अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं आयुष्य तुमचं आरोग्य जाऊ दे असं स्वामी चरणी प्रार्थना करते आणि माझ्या छोटं म्हणजे उपायाचे तोडगे सेवा आहेत त्याला सुरुवात करते. बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही अडचणी असतात. पैशासंदर्भात असू द्या, तब्येतीसंदर्भात असू द्यात किंवा बाकीच्या काही किरकोळ गोष्टीच्या संदर्भात असू, पण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडचणी असतात. मग तो भले मोठा करोडोचा श्रीमंत माणूस असू दे किंवा झोपडीतला माणूस असू दे किंवा मध्यमवर्गीय असू दे, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये हे अडचणी असतातच. काय असतं माहिती आहे काय, आपल्या घरामध्ये कष्ट आपण करत असतो. काय आपण कष्ट करून पैसा मिळवतो हे लोकांना माहीत असतं, पण ते कष्टापाठीमागचं त्यांचं जे बघण्याचा दृष्टिकोन असतो तो चांगला नसतो. आपल्याकडे बंगला आला, म्हणजे आपण एखादं घर बांधलं, बंगला बांधला, गाडी घेतली, काही वस्तू घेतल्या, तर आसपासच्या लोकांना बरं वाटत नाही, त्यांची नजर वाईट असते. तुमच्या घरामध्ये येणारे प्रत्येक व्यक्ती चांगली असेलच असं नाही, त्यांच्या मनात एक आणि वर एक असतं. मी स्वतः अनुभव घेतलेल्या गोष्टी आहेत माझ्या स्वतःच्या बाबतीत सुद्धा. बरेच लोक माझ्या समोर एक बोलतात आणि त्यांच्या मनात एक असतं. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. माझ्याकडं प्रत्येकजण येणारा चांगलाच आहे असं नाही आणि प्रत्येकजण येणारा वाईट आहे असं नाही, पण माझे स्वतःचे अनुभव खूप आहेत. तसे तुम्हालाही अनुभव असतीलच. तुमच्या समोर येणारी व्यक्ती तुम्हाला चांगलं बोलत असेल, पण आत तो काय रे बाबा, ह्याचं किती चांगलं चाललंय, ह्याच्याकडे कुठून पैसा आला, ह्याचं कसं काय एवढं चांगलं चाललंय, आमच्यापेक्षा ह्याच्याकडे एवढं कसं काय चांगलं, असं जरी म्हटलं तर तुमच्या घरामध्ये त्याची नकारात्मकता येते आणि तुमच्या घराची घडी विस्कटते, तुमच्या घरामधली नकारात्मकता वाढते, वास्तुदोष निर्माण होतात. <clears throat> आणि बघा, ज्याच्या घरामध्ये पितृदोष, वास्तुदोष, नकारात्मकता असते त्याच्या घरामध्ये पैशाच्या अडचणी येतात. कोण नाही कोण सतत वारंवार आजारी पडतं, कोण नाही कोण सतत <clears throat> भांडणं कोणाची नाही कोणाची होत असतातच. बघा, जर तुमचं सुरळीत चाललं आणि एखादी व्यक्ती येऊन तुमच्या घरामध्ये गेली आणि तुमच्या घरामध्ये जर भांडणं सुरू झाली तर त्याच्या नजरेतली नकारात्मकता तुमच्या घरामध्ये आहे हे तुम्ही ओळखा. आणि प्रत्येक व्यक्तीच्या वागण्यावरून तुम्ही त्याच्याशी कसं वागायचं ठरवायचं. मी असं नाही म्हणणार की तुम्ही त्या व्यक्तीला येऊ नको म्हणून सांगा, ती व्यक्ती येत असेल तर तू येऊ नको असं बोला, पण त्या व्यक्तीपासून कसं लांब राहायचं ते तुम्ही ठरवायचं.
माझ्याकडे 1 लाख रुपये आलेले आहेत आणि आज 1 लाख रुपये आले आहेत आणि 4 दिवसात माझे ते 1 लाख रुपये कुठल्या नाही कुठल्या कारणानं घरातले इलेक्ट्रिक वस्तू खराब होऊन खर्च होणं, एखादा अचानक आजारी पडून खर्च होणं, कुणाचं तरी कारण नसताना पैसे त्याला उसनं देऊन ते पैसे बुडीत होणं, असं कारण घडून पैसे जर खर्च होत असेल तर तुमच्या घरामध्ये वास्तुदोष, नकारात्मकता आणि पितृदोष आहेत असं ओळखायचं. तुम्ही देवाला एक वेळ पूजा करून, देव जर रुसला तर देवाला पूजा करून तुम्ही त्याची आशीर्वाद घेऊ शकता, पण पितृ जर रुसले, पितृंचा जर आपल्यावरती राग असेल तर तो राग निघण्यासाठी आपल्याला खूप सेवा उपाय करावे लागतात. तुम्ही एखाद्या पत्रिका बघणारा जो असतो त्याच्याकडे पत्रिका दाखवायला गेला आणि तो तुम्हाला सांगितला की तुमच्या पत्रिकेमध्ये वास्तुदोष आहे, तुमच्या घरामध्ये वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, तुमचे ग्रह असे आहेत तसे आहेत, त्यावेळेला तुम्हाला तो हजारो रुपये खर्च करून शांती करायला सांगतो. तुमची प्रत्येकाची परिस्थिती असेलच असं नाही. तुम्हाला म्हणून तर मी हे साधे साधे सोपे सोपे उपाय पैसे खर्च न करता, कमी खर्चात, म्हणजे पैसे न खर्च करता असं नाही म्हणत मी, पण 100-200 रुपयेमध्ये जर उपाय होत असेल तर तुम्ही 50,000 40,000 खर्च करून उपाय करू नका. तुम्ही घरच्या घरी ह्या सेवा उपाय जर केले तर तुमच्या घरातले पितृदोष जातील, वास्तुदोष जातील, नकारात्मकता 100% जाईलच. आपण हिंदू धर्मामध्ये प्रत्येकाच्या दारामध्ये तुळस असते. तुळशी माता म्हणजे माता लक्ष्मी, साक्षात लक्ष्मी आपण तुळशीला मानतो. आणि भगवान श्री हरी श्री विष्णूंना तुळस खूप प्रिय आहे आणि तुळस म्हणजे माता लक्ष्मी. आणि ही तुळस आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येकाच्या दारामध्ये असते. बघा, करोडोचा बंगला बांधणाऱ्याच्या दारात पण असते, लाखोचा बंगला बांधणाऱ्याच्या दारात पण असते, मध्यमवर्गीयाच्या दारात पण असते, छोटं घर असणाऱ्याच्या दारात पण असते आणि झोपडी असणाऱ्याच्या पण झोपडीसमोर तुळस ही असतेच. कारण जिथे तुळस तिथे माता लक्ष्मी. आणि म्हणून आपण जर तुळशीची सेवा केली, जर तुळशीची पूजा केली, तुळशीजवळ एक दिवा लावला, तुळशीचं चांगलं संगोपन केलं तर माता लक्ष्मीचा आपल्याला नक्की आशीर्वाद मिळेल. आणि तुमच्या घरामध्ये जे वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता, पैसे खर्च होण्याचे जे अचानक पैसे खर्च होतात ते सगळं दूर होईल. तुळस ही अगदी म्हणजे छोट्या जागेत सुद्धा येऊ शकते. आणि तुळस ही जी आहे ती आपण कुठे लावायची? तुळस कुठेही लावली तर त्याचा उपयोग आपल्याला होणार नाही, त्यालाही एक जागा आहे. ही तुळस जी आहे तुम्ही जर घरामध्ये तुळस ठेवली, तुळशीची घरामध्ये जर पूजा केली तर तुमच्या घरामध्ये सकारात्मकता वाढेल, लक्ष्मी वाढेल, तुमच्या अडचणी दूर होतील. ही तुळस तुमच्या घरामध्ये खिडकीमध्ये किंवा बाल्कनीमध्ये सुद्धा ठेवा. दारामधली असली तरी असू दे, पण एक खिडकीमध्ये किंवा तुमच्या घरात बाल्कनीमध्ये ठेवा किंवा तुमच्या हॉलमध्ये एखाद्या टीपॉयवरती कोपऱ्यात. पण ही जी तुळस आहे योग्य ठिकाणी ठेवली तरच त्याचा फायदा आहे. दक्षिण दिशेला बिलकुल तुळस ठेवायची नाही. पूर्वेला ठेवला तर खूप चांगलं, उत्तरेला ठेवला तर खूप चांगलं, ईशान्य कोपऱ्यात ठेवला तर खूप चांगलं. ह्या तीन दिशेला तुम्ही तुळस ठेवला तर तुमचे पैशाचे प्रॉब्लेम दूर होतील. लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये प्रसन्न होईल, लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल, तुमच्या घरामध्ये भरभरून लक्ष्मी येईल. तुम्ही म्हणाल तुळशीची पूजा केलेली की लक्ष्मी येईल, पण कष्ट हे करावेच लागणार. कष्ट करून जो पैसा मिळवतात तो टिकवण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, कष्ट आणि कर्म हे पाहिजेतच आणि त्या कष्टाला जोड म्हणून तुम्हाला हे उपाय सेवा करायचे आहेत. मला एक कमेंट आली होती की तुमच्याकडे किती पैसा येतो. माझ्याकडे 100% मला पुरेल इतका पैसा आणि माझ्या गरजा भागतील इतका लक्ष्मी माता माझ्याकडे नक्की येते आणि मी त्यात खूप खुश आहे. प्रत्येकाच्या स्वभावावरती, प्रत्येकाच्या सुख मानण्यावरती आहे, पण मी खूप सुखी आहे, खूप आनंदी आहे. मला भरभरून सगळं स्वामींनी दिलेलं आहे, माता लक्ष्मीचा आशीर्वाद नक्की आहे. म्हणून सांगते, कष्ट करा, कष्टाची जोड म्हणून तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. तर तुम्ही ही तुळस जी आहे बाल्कनीमध्ये ठेवा किंवा खिडकीमध्ये ठेवा घराच्या आत, तर तुम्हाला माता लक्ष्मीचा खूप आशीर्वाद मिळेल. आणि हे ठेवल्यानंतर दररोज सकाळी तुम्ही तुळशीला पाणी घाला, हळदी कुंकू घाला, अगरबत्ती लावा, दिवा लावा. संध्याकाळी मात्र दररोज प्रदोषकाळी 6 ते 7:30 यावेळी तुळशीजवळ तुपाचा दिवा न चुकता लावायचाच. तुम्ही दररोज संध्याकाळी शुद्ध गाईचा तुपाचा दिवा तुम्ही तुळशीजवळ लावायचा. हा दिवा लावत असताना तुम्हाला मी सांगते, मातीच्या दिवा लावा, चांदीचा दिवा लावा किंवा तुमचा स्टीलचा दिवा लावा, पण त्यामध्ये चिमूटभर हळद, 2 लवंग टाकायला विसरू नका. कारण माता लक्ष्मीला लवंगा खूप प्रिय आहेत. विष्णूंना, भगवान श्री हरी श्री विष्णूंना हळद म्हणजे पिवळा रंग खूप प्रिय आहे. म्हणून चिमूटभर हळद आणि 2 लवंगा त्या तुपाच्या दिव्यामध्ये टाकायचं. तुम्ही बघा, <clears throat> मी आता एक उदाहरण गरीब लोक आहेत त्यांच्याकडे कुठलं गाईचं तूप, पण ते लोक बिस्किट आणतात 10 रुपयाची रोज, 10 रुपयाचं खायला आणतात. त्याबरोबर जर तुम्ही एक गाईचा, शुद्ध गाईचा 100 रुपयाचा डबा आणला तर तुम्हाला तो 8, 10, 15 दिवस 100% जाणार. तुम्ही जर माता लक्ष्मीला प्रसन्न करून तुमचं दारिद्र्य दूर करून घरामध्ये सुख लक्ष्मी येण्यासाठी हे जर आणून केला तर तुमचा अजून प्रगती होईल, तुमच्याकडे पैसा येईल. म्हणून मी प्रत्येकाला सांगते, शुद्ध गाईचं तूप एक डबी आणा, त्या डबीतलं तूप तुम्ही घाला, तुळशीजवळ तुपाचा दिवा लावा, त्यामध्ये लवंगा 2 न तुटलेल्या न फुटलेल्या, पुढे फूल असलेल्या लवंगा 2 टाका, चिमूटभर हळद टाका आणि त्या दिव्याखाली अक्षदा ठेवायला विसरू नका. अक्षदा दिवा असाच कधी ठेवायचा नाही, कारण दिव्याला आसन द्यायचं. संध्याकाळी रोज तुम्ही करा, तुमच्या आयुष्यात किती बदल होतो हा तुम्ही स्वतः अनुभव घ्याल. माता लक्ष्मी म्हणजे तुळस, ह्या तुळशीजवळ जर तुम्ही न चुकता दररोज हा जो मी उपाय सेवा म्हणजे जो दिवा सांगितला तो दररोज संध्याकाळी ठेवलात तर तुमच्या आयुष्यात लवकरात लवकर फरक पडून तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल, माता लक्ष्मी भरभरून येईल, अलक्ष्मी निघून जाईल. हा उपाय केल्यानंतर तुम्ही फक्त आणि फक्त 2 महिन्यात तुमच्या घरामध्ये फरक बघा, पण नित्य नियमानं सेवा मनापासून करा. <clears throat> माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, मित्र मैत्रिणी नातेवाईक शेजारी संबंधित. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते, <clears throat> जर दुसऱ्याचं चांगलं चिंतला तर स्वामी समर्थ महाराज तुमचं चांगलं करतात, जर तुम्ही दुसऱ्याचं वाईट चिंतला तर महाराज तुमचं वाईट करायला कधीही कमी करत नाहीत. दुसऱ्याचं चांगलं करा म्हणजे काय, तुम्ही रोज उठून त्यांच्या घरामध्ये पैसा द्या असं नाही, पण एखादा उपाय जर तुम्ही त्याला दिला, त्याच्या आयुष्यात अडचणी असतील तर त्या निघून जातील, त्याचं चांगलं होईल. म्हणून मी ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा म्हणते. माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील, उपाय कळतील, सेवा कळतील, कमी खर्चातल्या सेवा कळतील. हे तुम्ही करा आणि <clears throat> माझ्या व्हिडिओमध्ये कमेंट करा, जास्तीत जास्त व्हिडिओला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.